नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. अ, नुकतीच वाई या ठिकाणी O S K karate club अ, यातील काही स्पर्धक त्या ठिकाणी गेले होते आणि त्यातील काही विद्यार्थ्यांनी अक्षरशः म्हणजे गोल्ड मेडल, सिल्वर मेडल हे अ, खेचून आणलेले आहेत. त्यातीलच एक छोटी विद्यार्थिनी आज आपल्यासोबत आहेत. तिच्याकडनं आपण नक्की जाणून घेऊया की स्पर्धा कशी होती, त्यांची तयारी कशी झाली, तिने कोणते मेडल मिळवलेत. अ, तुझं नाव सांग बरं.
Arohi Keshav Bhandare.
बरं, आणि तुझी शाळा कोणती आहे?
Sahyadri English medium school.
कितवीला आहेस तू आत्ता?
पाचवीला.
बरं, आता तुला जे मेडल भेटलेत ते कोणते कोणते आहेत?
सिल्वर फाईटमध्ये आणि ब्रॉन्झ कातामध्ये.
बरं, आणि त्या दिवशी म्हणजे अ, कोणता वार होता त्या दिवशी तुझी स्पर्धा पार पडली ती?
रविवार.
रविवार होता. मग त्यावेळेस सकाळी तुम्ही किती वाजता निघाले होते?
सात.
सात वाजता. आणि तिथं किती वाजता पोहोचले?
बारा.
बारापर्यंत. मग तुमची लगेच अ, चालू झाली प्रॅक्टिस वगैरे चालू झाली किंवा आणखी काय स्पर्धा चालू झाली का काय झालं नक्की?
पहिला गेल्या गेल्या कार्यक्रम थोडं हे गेलं.
बरं, त्याच्यानंतर तुमच्या फाईट्स वगैरे चालू झाल्या.
हां.
बरं, त्याच्यात आता तुला हे जे बे मेडल भेटलेत, आता हा जो आहे हा कोणता आहे?
ब्रॉन्झ.
बरं, हा कशात मिळालेला आहे?
मला हा कातामध्ये भेटला आहे.
बरं, मग काथाच म्हणजे नक्की काय असतं, काय सांगू शकशील का?
काता म्हणजे फक्त सेल्फ डिफेन्स असं काही.
बरं, आणि हा जो दुसरा मेडल आहे तो कसला आहे?
फाईटवाला.
बरं, हा जो फाईटचा आहे अ, तो तुझ्यासोबत आणखी कोण होतं म्हणजे खेळायला? समोरची मुलगी कोण होती?
नाव माहिती नाही आहे.
नाव नाही, पण म मुलगी मुलगा असं कोण होतं?
मुलगी होती.
बरं, साधारण किती वर्षाची होती तुझ्याच लेवलची अशी काही?
सहावी सातवीला दिसत होती.
बरं, मग तुमची वे- जी फाईट होती ती किती वेळ चालली?
दहा पंधरा मिनटं. सॉरी, द एक दोन मिनटं.
दहा पंधरा मिनटं चालली? एक दोन मिनटं चालली. मग तू असे कोणते पॉईंट तिला मारले किंवा तिने तुला कोणते मारले?
तिने मला फक्त फेच फेस पंच किंवा फाय हे मारलेत, किक्स.
बरं, आणि तू?
मी पण तिला किक्स मारले आणि वजारी मारले.
बरं, आता तुमचे किती विद्यार्थी आले होते तिथं स्पर्धेला? साधारण एक पन्नास साठ असं काही?
खूप आलते.
बरं, आता तू जो क्लास लावला आहे तो कडवकर कॉलनीतला आहे.
हां.
मग तुमच्या प्रशिक्षकाचं नाव काय?
रवींद्र वाघ.
बरं, तू किती वर्षापासून तिथं क्लासला जातेस?
दीड झाले, होत आलेत.
दीड वर्ष झाले. बरं बरं, ज्यावेळेस पहिल्यांदा तू तिथं गेले त्यावेळेस तुला असं भीती वाटली का, बाबा कराटे काय आहे, आई पप्पांनी नेले मला तिथं, मग मला भीती वाटते, मी करेन का नाही, असं काय वाटलं का?
नाही. नाही.
मग आता पहिल्या दिवशी आणि आता तुझ्यात काय फरक जाणवतोय, म्हणजे तू करू शकशील असं तुला वाटतंय का?
हां.
बरं, आणखी काय सांगशील तू क्लासविषयी, दुसरे मुलं मुली कसे सहकार्य करतात?
मी जेव्हा कराटे क्लासला जाते तेव्हा जेव्हा वेनसडेला रोज फाईट असती, त्याच्यात मी विन होते, कवा कवा हार म्हणजे लूजर होते.
हं. बरं, आणि क्लास किती दिवस असतो तुमचा?
तीन दिवस असतो.
कोणत्या कोणत्या दिवशी?
सोमवार, मंगळवार, बुधवार.
ओके, मग आता ज्यावेळेस तुम्ही जी स्पर्धा पार पडली, संपली स्पर्धा, त्यावेळेस तुम्ही घरी किती वाजता आले?
दोन नाही तर दीड वाजता आलो.
रात्री एक दीड वाजले. मग मध्ये जेवण वगैरे सगळं झालं सगळं.
हां. हां, झालं.
आणि बाकी तुम्हाला बस वगैरे सगळं व्यवस्थित होती?
हां.
ओके, ठीक आहे. अ, मला आता हे सांग अ, की जी तुझी स्पर्धा आता तू जिंकून आली, दोन तीन मेडल भेटलेले आहेत, परंतु ही स्पर्धेची प्रॅक्टिस कशी केली नक्की?
मग सर सरांनी क्लासमध्ये घेतलं होतं प्रॅक्टिस.
बरं. हं.
घर घरात आल्यावर पण मी करत होते.
बरं, मग तू शाळेचा अभ्यास आणि प्रॅक्टिस म्हणजे कसं ॲडजस्ट केलं तू हे? शाळेला पण गृहपाठ वगैरे असतो ना, मग कसा अभ्यास करायची आणि प्रॅक्टिस कशी करायची करायची?
हो. शाळेवरून आल्यावर थोडं हे करते म्हणजे आणि मग अभ्यासाला बसते आणि संध्याकाळी कराटे क्लास ज्या त्या त्याच वेळी मी कराटेची प्रॅक्टिस करते.
क्लासहून आल्यानंतर?
हां.
बरं, आणि मला हे सांगा, तर तुला मोठेपणी काय बनायचं आहे?
डॉक्टर.
म्हणजे तू कराटे शिकून फाईट करणार पेशंट संग नक्की?
नाही.
नाही ना?
नाही.
बरं, ठीक आहे, नक्कीच होशील तू. ओके. तुम्हाला ह्याच्यामधलं काय करून दाखवू शकतेस?
काता स्ट्रेचिंग, परत किक.
कर बरं.
टायकी किशोदन.
हं, दुसरं अजून काय?
खे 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 खे.
क्या है उधर अंकल? अंकल है उधर.